नमस्कार मंडळी, मंगळवारी सकाळी बेडरूमचा पडदा उघडला आणि हा व्ह्यू दिसला. फूड ट्रकवर अशी बर्फाची छान चादर पसरली होती. खिडकीत बसून बघायला हा स्नो छानच वाटतो, पण तो स्नो काढायचा म्हणलं की अंगावर काटा येतो. स्नो पडणार आहे हे माहिती होतं, कारण सोमवारी मध्यरात्रीपासूनच स्नोचं प्रेडिक्शन होतं. स्नो जेव्हा ताजा ताजा पडलेला असतो तेव्हा तो मस्त असा पांढरा शुभ्र कापसासारखा दिसतो, पण नंतर मात्र त्याचा ब्लॅक आईस होतो तेव्हा तो नकोसा वाटतो. आता आम्हाला अमेरिकेत येऊन दहा वर्ष झाली, पण जसं आपल्याला भारतामध्ये पहिला पाऊस पडल्यानंतर जो आनंद होतो ना, तितकाच आनंद आम्हाला असा पहिला स्नो पडल्यावर होतो. आता आम्ही राहतो न्यू जर्सीमध्ये. न्यू जर्सीमध्ये खूप काही स्नो होत नाही, अगदी न्यूयॉर्क इतका, पण अगदी होतही नाही असं पण नाही. आणि जेव्हा असा मस्त स्नो झालेला असतो, बाहेर एकदम थंड वातावरण असतं, त्यावेळेला मस्त असे चमचमीत मोमोज खायची इच्छा होते. पण अमेरिकेमध्ये असले लाड नाहीयेत. तुम्ही गेलात बाहेर आणि मस्त मोमोज खाऊन आलात. इथे हे लाड स्वतःचे स्वतःलाच पुरवायला लागतात. मग काय, केली मोमोज बनवायची तयारी. सगळ्या भाज्या चॉपरमधनं मस्त बारीक कापून घेतल्या आणि पारीसाठी लागणारी कणिकही मळून घेतली. गॅसवर पॅन ठेवला, त्यामध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली, त्यानंतर कांदा घातला, एकदा थोडंसं परतून घेतलं आणि मग बाकीच्या भाज्या घातल्या, त्याही अगदी काही सेकंद परतून घेतल्या. आता मोमोजचं हे सारण करायला अगदी सोपं आहे, पण ते मोमोजचे शेप तसे येण्यासाठी खूप स्किल लागतं बरं का. पण आज ठरवलंच होतं की काही करून हे मोमोज खायचेच. सगळ्या भाज्या काही सेकंद परतल्यानंतर त्यामध्ये मीठ मिरपूड घातलं आणि एक चमचा सोया सॉस घातला आणि गॅस बंद करून टाकला. इकडे चटणीची तयारी होतच होती. असंख्य व्हिडिओज बघितल्यानंतर सगळ्यात जे सोपे शेप होते ते केले, पण या पारीसाठी मळलेली कणिक थोडीशी सैल झाल्यामुळे तेही बसत होते. इकडे गौरवनी मस्त मोमोजची चटणी बनवली, ती बघूनच तोंडाला पाणी सुटलं होतं. अद्वैचं इथे क्रिसमस डेकोरेशन चालू होतं आणि ज्या भांड्यात मी उकडीचे मोदक करते त्या भांड्यात आज मी हे मोमोज बनवले होते. आणि ही मस्त अशी डिश बघून कधी एकदा ते खाते असं झालं. मोमोज तर भारी बनले होते, पण गरम असल्यामुळे माझं तोंड मात्र भाजलं. मग फ्रीजमध्ये बनवून ठेवलेला गाजर हलवा काढला आणि मस्तपैकी गार गार तो खाल्ला. तर असा होता आमचा स्नो डे. धन्यवाद.